नमस्कार. काव्या वकिलांना भेटून आलेली असते आणि वकिलांना भेटून आल्यानंतर काव्या जीवाला सर्व काही सांगत असते. त्यामुळे जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवा काव्याला बोलतो, काव्या तू काय करतेस कळतंय का तुला? काव्या मला तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, जीवा मी आपण दोघं एकत्र यावं म्हणून प्रयत्न करते आणि तू मात्र काय करतोयस? अरे तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे जीवा, खरंच जरा विचार कर. तेव्हा मात्र जीवा मोठ्याने ओरडतो, बस झालं काव्या, बस झालं. खरं तर मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय काव्या. काही झालं तरी घटस्फोट आता या गोष्टीवरती पर्याय नाही. काही झालं तरीसुद्धा मी घटस्फोट तुला देणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, तू नंदिनी ताईला घटस्फोट देणार नाहीस? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, अजिबात नाही, मी नंदिनीला घटस्फोट देण्याचा प्रश्नच नाही आणि मी कधीच नंदिनीला घटस्फोट देऊच शकत नाही. खरं सांगायचं तर नंदिनी माझी बायको आहे आणि ती आता माझी जबाबदारी आहे, त्यामुळे तू नंदिनीबद्दल असं काहीतरी बोलू नकोस. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते आणि तेवढ्यात मात्र तिथे वकील आलेले असतात. हा सर्व प्लॅन वसुआत्याचा असतो, कारण काव्या जेव्हा घरातून बाहेर पडलेली असते तेव्हा वसुआत्याने एका माणसाला काव्यावरती नजर ठेवायला सांगितलेली असते आणि ते ते वकील तिथे आल्यानंतर काव्या बोलते, तुम्ही तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला लगेच वकील साहेब म्हणतात, अहो असं काय करताय, तुम्हीच तर तुमच्या नवऱ्याबद्दल तक्रार केली आहेत ना की तुमचा नवरा तुम्हाला वेळ देत नाही. खरंच खरं सांगायचं तर तो काहीच कामाचा नाही. तेव्हा लगेच जीवा नंदिनी काव्याकडे बघतच राहतो आणि तेवढ्यात तिथे नंदिनी आणि पार्थसुद्धा आलेले असतात. हे सर्व बोलणं नंदिनीच्या कानावरती पडतं. त्यावेळेला नंदिनी काव्याला बोलते, काव्या तू अशी तक्रार केलीस का? काव्या अगं जरा विचार कर, तू काय वागली असते. तेव्हा लगेच काव्या म्हणते, ताई प्लीज, मी काही चुकीचं वागलेली नाही. खरं सांगायचं तर पार्थ एवढे चांगले आहेत, एवढे चांगले आहेत की त्यांच्याशी किती वाईट वागावं तेच मला कळत नाही आणि कसंही वाईट वागलं तरीसुद्धा ते माझ्याशी अगदी गोडच वागतात. त्यावेळेला मात्र नंदिनी बोलते, पुरे झालं काव्या, अगं तुझ्या अशा वागण्यामुळे किती आणि काय काय मनस्ताप होतोय कळतंय का तुला? काव्या तुझ्यामुळे पार्थना काय काय भोगावं लागतंय. तेव्हा लगेच काव्या बोलते, काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी कधीच पार्थना माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला पार्थ तुमच्यासोबत लग्न नाही टिकवायचं, कायमचं घटस्फोट घ्यायचा आहे. तेव्हा लगेच मालिनी बोलते, बस झाला काव्या, लग्न करून आल्यापासून मी कायम तुझा आदरच करत आले, कायम तुझ्या प्रत्येक गोष्टीवरती मी मान डोलावत आले, पण आता नाही. तू माझ्या कर्तबगार मुलाला जर का तुझं बैल म्हणत असशील तर ते चुकीचं आहे. काव्या एक गोष्ट लक्षात ठेव, नक्कीच तो तुझ्यासाठी काहीही करेल, पण तू मात्र ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे, ती स्वतःला सावर, कारण मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय.
तेव्हा मात्र काव्याला खूपच राग आलेला असतो आणि काव्या खूपच चिडलेली असते. काव्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता यासंबंधी काही बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा तेव्हा लगेच मोठ्याने पार्थ बोलतो, राहू देत काव्या, तुम्हाला माझ्यापासून घटस्फोट पाहिजे. काव्या, तुम्ही असं का वागता मला खरंच कळत नाही. पण तुम्हाला जर का घटस्फोट पाहिजे होता तर तुम्ही माझ्याशी नीट बोलायचं होतं. अहो, मी तर आपलं नातं टिकवण्याचा प्रयत्न करतोय, प्रत्येक वेळेला तुमची बाजू सावरण्याचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही मात्र येता जाता माझा अपमानच करताय. काव्या, तुम्ही माझ्या या वागण्याला जर का हलक्यात घेत असाल तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला अजिबात या गोष्टीसाठी माफ करणार नाही. नंदिनी, पुरे, यापुढे काव्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही. वकील साहेब, तुम्हाला काव्याने सांगितलेत ना घटस्फोटाचे पेपर तयार करायला, प्लीज घटस्फोटाचे पेपर तयार करा आणि लवकरात लवकर घटस्फोटाचे पेपर घेऊन या. मी स्वतः सह्या पहिल्यांदा करेल. तेव्हा मात्र काव्या हादरते. त्यावेळेला जीवाला नंदिनी विचारते, जीवा तुम्हाला घटस्फोट पाहिजे का? नाही, तुम्ही सुद्धा आत्ताच काय ते बोला. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, पुरे झालं, मला तर आता यासंबंधी काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर नंदिनी, मी स्वतः तुमचा स्वीकार केलाय, त्यामुळे माझा संबंधच येत नाही तुमच्याशी घटस्फोट मागण्याचा. नंदिनी, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही प्लीज नीट विचार करून बोला. मला तर या संबंधी काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला नंदिनी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आता मला तुमच्याशी बोलायचीच इच्छा नाही, कारण तुमचं हे वागणंच मुळात मला चुकीचं वाटतंय. तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. प्लीज हे सर्व थांबवा. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, पुरे झालं, आता मला कोणत्याच संबंधी काही एक बोलायचं नाही. काव्या, तुम्ही जो निर्णय घेताय ना तो चुकीचा घेताय आणि काव्या तुम्ही हा निर्णय थांबवा असं जीवा काव्याला बोलतो. त्यावेळेला काव्या बोलते, पार्थ तुम्ही प्लीज राग मानू नका. खरं सांगायचं तर पार्थ, मी मुद्दामून काही एक करत नाही. पार्थ प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. तेव्हा मात्र पार्थ हादरतो आणि मोठ्याने बोलतो, मला तर आता या गोष्टी बाबतीत काही एक बोलायचं नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं असं नसतं ना, पण तुम्ही मात्र स्वतःचं तेच खरं करताय आणि मला मात्र ते बोलायची इच्छाच नाही आहे.
प्लीज स्वतःला थांबवा. तेव्हा मात्र जीवा खूप चिडलेला असतो आणि जीवाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी, मी तुम्हाला कधीच घटस्फोट देऊच शकत नाही. नंदिनी, तुम्ही आता माझी बायको आहात आणि तुम्हीच माझं सर्वस्व आहात. त्यामुळे माझ्यासाठी फक्त आणि फक्त तुम्ही महत्त्वाचे आहात. नंदिनी, मी कधीच तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करत नाही आणि कधीच करणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला आता यासंबंधी काही एक बोलायचं नाही. आता तर मला काही एक बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र नंदिनीला खूप राग आलेला असतो आणि नंदिनी मोठ्याने बोलते, एक गोष्ट सांगू का तुम्हाला, तुम्ही स्वतःला सावरा. तुम्ही जर का स्वतःला सावरलात तर बरं होईल. त्यावेळेला पार्थ नंदिनीला बोलतो, नंदिनी, मी खूप सावरण्याचा प्रयत्न केला पण काव्याने मात्र जे पाहिजे तेच केलं आणि खरं सांगायचं तर आता काव्याच्या बाबतीत मला काहीच बोलायचं नाही. मी त्यांना खूप समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो पण त्यांनी मात्र घटस्फोटाचा निर्णयच अंतिम ठरवला आणि त्यांचा निर्णय मी खरोखर मान्यच करतो. त्यामुळे मी त्यांना कोणताच त्रास देणार नाही. हे ऐकून मात्र नंदिनी चांगलीच हादरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पार्थचा निर्णय योग्य असेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.